स्थानिक गुन्हे शाखा सातारा व गुन्हे प्रकटीकरण विभाग कराड शहर police ठाणे यांची कारवाई. police अभिलेखावरील आरोपीकडून घरफोडीचे तीन गुन्हे उघड करून बावन्न तोळे म्हणजेच अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने चालू बाजार भावाप्रमाणे छत्तीस लाख चाळीस हजार रुपये व पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचे वाहन असा एकूण एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंतच्या दरम्यान शिवाजीनगर हाऊसिंग सोसायटी कराड येथील फिर्यादी यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घराची खिडकी उचकटून खिडकीचे गज कापून आत प्रवेश करून सदतीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने चोरी केले होते. सदरबाबत कराड शहर police ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन समीर शेख police अधीक्षक सातारा, श्रीमती आचल दलाल अप्पर police अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. समीर शेख police अधीक्षक सातारा यांनी police निरीक्षक अरुण देवकर स्थानिक गुन्हे शाखा सातारा, police निरीक्षक कोंडीराम पाटील कराड शहर police ठाणे यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपी बाबत माहिती प्राप्त करून गुन्हा उघड करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक police निरीक्षक पृथ्वीराज ताटे, रोहित फारणे, police उपनिरीक्षक अमित पाटील व गुन्हे प्रकटीकरण विभाग कराड शहर police ठाणेकडील पतंग पाटील यांच्या आधिपत्याखाली तपास पथके तयार करून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. तपास पथकाने गुन्ह्याच्या घटनास्थळी वेळोवेळी भेटी देऊन फिर्यादी, साक्षीदार व आजूबाजूच्या लोकांच्याकडे कौशल्याने तपास केला. घटनास्थळ परिसरात तांत्रिक तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा करताना आरोपींनी वापरलेल्या वाहनाचा क्रमांक प्राप्त केला. सदर वाहनाची पडताळणी केली असता सदरचे वाहन police अभिलेखावरील आरोपी रमेश महादेव कुंभार राहणार कशेळी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे यांचे असल्याचे निष्पन्न झाल्याने तपास पथकांनी ठाणे येथे जाऊन आरोपीच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात वेषांतर करून सलग चार दिवस पाळत ठेवून होते. दिनांक सहा चार दोन हजार चोवीस रोजी police निरीक्षक अरुण देवकर यांना सदर आरोपी रमेश महादेव कुंभार हा सातारा बस स्टँड परिसरात आल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी तपास पथकांना सदर आरोपी यास ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकांनी सदर आरोपी व त्याच्यासोबत असणारा इसम निलेश शामराव गाडवे राहणार बनवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांचेसह पकडून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे कसोशीने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे सांगितल्याने पुढील कारवाईकरता कराड शहर police ठाण्याच्या ताब्यात दिले. तपासामध्ये सदर आरोपी यांनी नमूद गुन्ह्यासह फलटण भागात गुन्हे केले असल्याचे सांगितले असून सदर आरोपी यांच्याकडे घरफोडीच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यापैकी बावन्न तोळे म्हणजेच अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने चालू बाजार भावाप्रमाणे छत्तीस लाख चाळीस हजार रुपये व पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी दरोडा, जबरी चोरी, घरफोडी व इतर चोरी असे एकूण एकशे ब्या ब्याण्णव गुन्हे उघड करून नमूद गुन्ह्यामधील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी साडेपाच किलो सोन्याचे दागिने चालू बाजारभावाप्रमाणे तीन कोटी शहाऐंशी लाख चाळीस हजार रुपयेचे हस्तगत केले आहेत. सदर कारवाईमध्ये समीर शेख police अधीक्षक सातारा, श्रीमती आचल दलाल अपर police अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण देवकर police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, कोंडीराम पाटील police निरीक्षक कराड शहर police ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा साताराकडील सहाय्यक police निरीक्षक पृथ्वीराज ताटे, सुधीर पाटील, रोहित फारणे police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील, कराड शहर police ठाणेकडील police उपनिरीक्षक पतंग पाटील, धनाजी देवकर, स्थानिक गुन्हे शाखा साताराकडील police अंमलदार आतिश घाडगे, संतोष सपकाळ, संजय शिर्के, विजय कांबळे, शरद डेबले, लक्ष्मण जगदने, लैलेश फडतरे, प्रवीण फडतरे, अजित करणे, अमोल माने, शिवाजी भिसे, जयवंत खांडके, अमित माने, गणेश कापरे, अविनाश चव्हाण, प्रवीण कांबळे, स्वप्नील कुंभार, अजय जाधव, अमित झेंडे, ओमकार यादव, मोहन पवार, अरुण पाटील, विक्रम पिसाळ, विशाल पवार, रोहित निकम, सचिन ससाने, पृथ्वीराज जाधव, स्वप्नील दौंड, मयूर देशमुख, वैभव सावंत, शिवाजी गुरव, दलजी जगदाळे, विजय निकम, कराड शहर police ठाण्याकडील अंमलदार अमित पवार, शशिकांत काळे, कुलदीप कोळी, संतोष पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, महेश शिंदे, महेश पवार यांनी सहभाग घेतला असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख police अधीक्षक सातारा, श्रीमती आचल दलाल अपर police अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे.